आणि याचबद्दल आज जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा सुनावणी झाली, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि त्याच्यानंतरच न्यायमूर्ती बागची या दोन न्यायमूर्तींसमोर, दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर आज सुनावणी पार पडलेली आहे. आणि या वेळेला निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल बोलत आहोत, त्यामुळे जेव्हा जेव्हा आता या लाईव्हमध्ये आम्ही दोघांपैकी जेव्हा आम्ही निवडणूक आयोग म्हणू तेव्हा तो राज्य निवडणूक आयोग असेल. तर याच राज्य निवडणूक आयोगाच्या कारभारावर एक प्रकारे नाराजी ही सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेली आहे आणि तसंच तंबीही दिलेली आहे की आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तुम्ही घेतल्या पाहिजेत. आम्हाला आता इतर पुढे कुठलीही कारणं नकोय. राज्य निवडणूक आयोगाकडनं कोर्टामध्ये आज सांगण्याचा हा प्रयत्न झालाच की आम्ही प्रक्रिया करत आहोत, असं नाहीये की आम्ही याबद्दल कुठलीही हालचालच केलेली नाहीये. डिलिमिटेशनची प्रक्रिया ही अनेक ठिकाणी सुरू आहे, ईव्हीएमचा शॉर्टेज आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि यामुळे आम्हाला थोडा वेळ आणखीन लागेल असं ते म्हणत असताना सर्वोच्च न्यायालयाने हेच म्हटलं की आम्ही आधीच तुम्हाला सप्टेंबरपर्यंतचा म्हणजे चार महिन्यांची ही मुदत दिलेली होती, आणखीन तुम्हाला किती मुदत हवी आहे. पण कुठेतरी एकदा ज्याला आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीला एकदा सूट दिली जाते त्या पद्धतीने न्यायालयाचं सुद्धा हे म्हणणं होतं की आम्ही एकदा तुम्हाला हा चान्स देत आहोत, पण हा एकदा म्हणजे हा शेवटचा चान्स असणार आहे आणि तीच तारीख जी आहे ती एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे एक प्रकारे आपण मानून चालू शकतो की कदाचित मुंबईसारख्या ज्या शहरी म्हणजे आपण जी चार प्रमुख महानगर आपली महाराष्ट्रातली मानतो, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, या निवडणुका कदाचित जानेवारीत होतील आणि या बाकी सगळ्या जिल्हा परिषदा वगैरे या निवडणुका आहेत त्याचीही सुरुवात साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरपासून होऊ शकतं. तर आपल्याला किमान दोन महिने तरी महाराष्ट्रामध्ये ही निवडणुकांची धामधूम हर्षदा पाहायला मिळेल.
आज निवडणूक आयोगानं म्हणजे राज्य निवडणूक आयोगानं ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये स्वतःची बाजू मांडायला सुरुवात घेतली, खरं तर आज ही सुनावणी होणार आहे याच्याबद्दलची बातम्या या माध्यमांमध्ये आल्या होत्या, पण कुठेतरी आपल्याला आणखीनची मुदत हवी आहे यासाठीचाच अर्ज हा राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टामध्ये केल्यामुळेच आज ही सुनावणी घेण्यात आली होती. पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये राज्य निवडणूक आयोगानं आपल्या आवश्यकता काय आहेत याच्याबद्दलचा पुनरुल्लेख केलेला आहे. जसं मगाशी अनुजानं सांगितलं त्याप्रमाणे प्रभाग रचना झालेली आहे, काही ठिकाणी सुनावण्या सुरू आहेत, पण त्या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी अजून शिल्लक आहेत ज्याच्यामध्ये एकत्रित एवढ्या निवडणुका घेणं शक्य होणार नाही, कारण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत आणि त्या पहिल्यांदाच अशा वेळेस एकत्र घेण्याची वेळ आलेली आहे. त्या दृष्टीनं जी तयारी आवश्यक असते ती पूर्ण तयारी किंवा तेवढं मनुष्यबळ आणि इतर ज्या गोष्टी लागणार आहेत ते पुरेसं नाही, याच्याबद्दलचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टासमोर ठेवला. महत्वाचं येते म्हणजे की राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं आज काही महत्वाचे निर्देश दिलेले आहेत आणि त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाची जी आवश्यकता आहे त्या दृष्टीनं त्यांना नेमकं काय हवं आहे ते पुरवण्यासाठी म्हणजे मनुष्यबळ लागणार आहे, अर्थात हे मनुष्यबळ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधनं मिळवणं दिलं जातं. तर अशा परिस्थितीमध्ये चीफ सेक्रेटरींना सुद्धा निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या मी आणि अनुजा तुम्हाला सांगणार आहोत की कशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टामध्ये हा सगळा संवाद झाला होता, हे सगळं आर्ग्युमेंट झालं होतं आणि त्यानंतर याच्याबद्दलचं राजकीय विश्लेषण सुद्धा करणार आहोत. त्या राजकीय विश्लेषणामध्ये निवडणुका पुढच्या वर्षी जात आहेत तर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो आणि नेमकं पुढे काय घडू शकतं याच्याबद्दल आपण फोकस ठेवण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. अनुजा,
तू जसं आता सांगितलंस, म्हणजे आपण राजकीय मुद्द्यांवर येऊ त्यावेळेला ही चर्चा स्वाभाविकपणे होणार आहे, कारण की गेल्या काही महिन्यांपासून प्रत्येक राजकीय नेता भेटीगाठी घेत होता, बैठका घेत होता, पण पुढे कारण मात्र हेच करत होतं की लागू देत निवडणुका, लागू देत, तारखा येऊ देत, मग आम्ही आमचे निर्णय सांगू. तर आता किमान आता ज्या बैठकांना सुरुवात होईल त्याला आपण अधिकृतरित्या म्हणू शकतो की हे खरोखर निवडणुकांच्या अनुषंगाने आणि आता त्यांना किमान ही कारणं पुढे करता येणार नाहीत. हालचाली वाढतील, ज्या युती आणि आघाड्यांचे निर्णय हे अजूनही भिजतात, त्याचं घोंगडच आहे, ते तरी किमान स्पष्ट होईल याची आपण अपेक्षा धरू शकतो. पण आपण या मुद्द्यांवर नंतर येऊया. पहिले आपण कोर्टात काय झालं ते सुनावणी आणि त्यातले युक्तिवाद हे प्रेक्षकांसमोर ठेवूया. मी मगाशी जसं म्हटलं, सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची या दोन न्यायमूर्तींसमोर ही सुनावणी झालेली आहे, ज्याच्यामध्ये सूर्यकांत यांनी पहिले विचारलं, Have the elections been conducted? Order was passed in May. Elections were to be conducted in four months, that is by September end. Maharashtra म्हणजे इकडे महाराष्ट्र निवडणूक आयोग जो आहे, राज्य निवडणूक आयोग जो आहे, त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की process is underway, delimitation is done, State Election Commission seeking some extension, हे सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. सो बेसिकली इथे कोर्टाने पहिले सुनावणी सुला सुरुवात होताच हे विचारलेलं होतं की इलेक्शन झालेले आहेत का, तुम्ही निवडणुका घेतलेल्या आहेत का? आम्ही मे महिन्यामध्येच तुम्हाला सप्टेंबरची डेडलाईन जी आहे ती घालून दिलेली होती. त्यावर उत्तर देताना इलेक्शन कमिशनने राज्याच्या हे सांगितलं की आमची जी डिलिमिटेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि त्याबद्दल आम्हाला थोडं आणखीन वेळ वाढवून हवी आहे, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ज्यावर कांत म्हणजे न्यायमूर्ती कांत यांनी परत विचारलं की आम्ही तुम्हाला का परत डेडलाईन द्यायची आणि आता जर द्यायची वेळ झाली तर म्हणजे त्यांनी म्हटलंय why should we grant you time till January, म्हणजे कदाचित ही राज्य निवडणूक आयोगाने जानेवारीपर्यंतची मुदतवाढ मागितलेली असावी. त्या अनुषंगाने इथे कांत यांनी हा प्रश्न विचारलेला आहे की आम्ही तुम्हाला का जानेवारीपर्यंतची मुदतवाढ द्यावी, ज्यावर निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलेलं आहे की there are twenty nine municipal corporations for the first time elections being done simultaneously. एकोणतीस महानगरपालिकांच्या या निवडणुका रखडलेल्या आहेत. आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेमध्ये कुणाचीही सत्ता नाहीये, सगळ्या महानगरपालिका या प्रशासक चालवत आहेत. तर त्या सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका तर घ्यायच्याच आहेत, पण त्याचसोबत बाकीही जिल्हा परिषदा या तर शेकडोनी आहेत, बाकी त्याच्या खालच्या नगरपालिका, नगरपंचायता, ग्राम सभा या सगळ्या आहेत. तर हे असं पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये होत आहे की सगळ्या निवडणुका या आम्हाला एकाच वेळेला घ्यावे लागणार आहेत आणि म्हणून ही आम्हाला सप्टेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करणं शक्य झाले नाही आणि म्हणून आम्हाला जानेवारीची मुदतवाढ हवी आहे असं आयोगाने कोर्टात कळवलं.
तर जसं अनुजानं सांगितलं त्याप्रमाणे आयोगानं, राज्य निवडणूक आयोगानं ही जी याचिका दाखल केली होती किंवा ही जी मागणी केली होती सुप्रीम कोर्टाकडे एकतीस जानेवारीपर्यंतची मुदतवाढ देण्याच्या संदर्भात, तर त्याची सुनावणी झाली आणि त्यावेळेस खरं तर म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या या खंडपीठानं आयोगाकडे त्यांची कारणं विचारलेली आहे. अगदी पुढे त्यांचा संवाद सुद्धा तसाच आहे. त्यांनी असं सांगितलंय की your Inaction speaks of incompetence, tell us verbally the reasons. त्यांनी सांगितलं की तुमचे जे काही गोष्टी तुम्ही सांगतायत, दाखवतायत, त्या काही पुरेशा नाही आहेत किंवा पुरेशा पडत नाहीयेत, त्यामुळे तुम्ही तोंडीच सांगा आता की काय कारणं आहेत तुमची ही निवडणुका न घेण्याची. त्याच्यावर मग राज्य निवडणूक आयोगाकडनं आपली बाजू ठेवण्यात आली. त्यांनी असं सांगितलं की we have sixty five thousand E V M machines, require fifty thousand more, we have placed orders. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की ईव्हीएमच्या अनुषंग माध्यमातून ही निवडणूक होणार आहे. पासष्ट हजार ईव्हीएम मशीन्स आमच्याकडे आहेत आणि आणखीन पन्नास हजार ईव्हीएम मशीन्स आम्हाला लागणार आहेत, ज्याची आम्ही ऑर्डर दिलेली आहे, असं राज्य निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. म्हणजे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की मनुष्यबळ आणि त्याचबरोबर यंत्रणा याच्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगानं आपली आपलं जे म्हणणं आहे, म्हणजे कशी टेक्निकल गोष्ट आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता या पन्नास हजार ईव्हीएम मशीन्सच्या ऑर्डर दिलेल्या आहेत, पण आता इथं ही गोष्ट स्पष्ट होत नाहीये ती म्हणजे की त्यांनी ही नेमकी ऑर्डर कधी दिलेली आहे, कारण मे महिन्यामध्येच सुप्रीम कोर्टानं आदेश दिले होते आणि चार महिन्यात निवडणुका घ्यायला सांगितलं होतं. त्या दृष्टीने जर विचार केला तर मग त्याच्या आधीच ही ऑर्डर दिली गेलेली आहे की आत्ता ही ऑर्डर दिली गेलेली आहे, ही गोष्ट मात्र अद्याप अस्पष्ट आहे, कारण ईव्हीएमची ही जी संख्या आहे ती फार मोठी आहे. त्याच्यावर जस्टिस सूर्यकांता यांनी विचारलंय, this was known to you even when you pass the first order. हा एक महत्वाचा मुद्दा, म्हणजे जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे इथे जस्टिस सूर्यकांतांनी म्हटलेलं आहे की हे तर तुम्हाला या आधीही माहिती होतं, मग तुम्ही याच्या आधी ही ऑर्डर पास केली होती का, असं त्यांनी विचारलं. त्याच्यावर राज्य निवडणूक आयोगानं म्हटलंय, within two weeks they had to notify, they are now doing everything afresh. Delimitation, ज्यांनी पिटिशन फाईल केली होती निवडणुकांच्या अनुषंगानं त्यांनी हे म्हटलेलं आहे. दोन within two weeks they had to notify, दोन आठवड्यांमध्ये त्यांनी या संदर्भातले आदेश जे आहेत ते काढणं गरजेचं होतं, अध्यादेश काढणं. They are now doing everything afresh, आता ते हे सगळं सुरुवातीपासून करताहेत. Delimitation also not finalised in several cases, अनेक भागांमध्ये, अनेक महानगरपालिकांमध्ये डिलिमिटेशन जे आहेत, प्रभाग रचना ज्या आहेत त्याच्याबद्दलच्या गोष्टी फायनल झालेल्या नाहीयेत. Reasons are festivals, board exam, staff and E V Ms not available. आता ह्याच्याबद्दलची कारणं काय आहेत तर सण आहेत, त्याच्यानंतर परीक्षा आहेत, स्टाफ जो आहे, मनुष्यबळ जे आहे, या सगळ्या कर्म गोष्टी करण्यासाठी त्या आहेत आणि E V M are not available. म्हणजे ह्या सगळी जी कारणं आहेत त्याच्यामुळे गोष्टी अगदी सुरुवातीपासून कराव्या लागत आहेत. Requirement of returning officers are also polling stations at a polling stations in Punjab, uh, this court directed and elections were held immediately. आता त्यांनी असं सांगितलं की आम्हाला आवश्यकता याची सुद्धा आहे ती म्हणजे की पोलिंग स्टेशनसाठीचे जे ऑफिसर्स आहेत, पोलिंग ऑफिसर्स जे आहेत त्यांची सुद्धा आवश्यकता आहे. जसं तुम्ही पंजाबमध्ये कोर्टानं डायरेक्ट केलं आणि त्याच्यानंतर मग त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या लगेचच, असा त्यांनी उल्लेख सुद्धा केलेला आहे. म्हणजे एकूणच राज्य निवडणूक आयोगानं त्यांची सध्याची स्थिती काय आहे, त्यांना आवश्यकता काय आहे याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे.
आणि हे सगळे युक्तिवाद झाल्यानंतर म्हणजे अर्थात ज्यावेळेला ह्या ह्या सगळ्या सुनावण्या ज्या होतात त्या फार थोड्या थोडक्या वेळापुरताच होतात, त्यामुळे लगेचच नंतर कोर्टाने आपले आदेश वाचायला किंवा आदेश द्यायला सुरुवात केली. अनेक प्रेक्षक आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये शिवसेनेच्या सुनावणी संदर्भात विचारतात. आपण यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊया. पहिले फक्त ह्या सुनावणीबद्दलचे प्रत्येक अपडेट आम्ही प्रेक्षकांपर्यंत देतो. सुप्रीम कोर्टाने पुढे म्हटलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की लोकल बॉडी इलेक्शन जे आहेत म्हणजे सगळ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या तुम्हाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत घ्याव्या लागणार आहेत. म्हणजे आता आपण सप्टेंबर सप्टेंबरच्या पंधरवड्यापर्यंत आलेलो आहोत. एक साधारणतः आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी टेक्निकली पाहिलं तर चार साडेचार महिनेच राहिलेले आहेत आता राज्य निवडणूक आयोगाकडे. त्याच्यामध्ये त्यांना या सगळ्या गोष्टींची म्हणजे जुळवून आणायच्या आहेत. जसं की त्यांनी आता म्हटलेलं आहे की त्यांना कर्मचारी मोठ्या प्रमाणात लागणार आहे, तर त्याबद्दलचं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की जे राज्याचे मुख्य सचिव आहेत त्यांना तुम्ही दोन आठवड्यांमध्ये याबद्दलची माहिती द्या की तुम्हाला नेमका किती कर्मचारी वर्ग त्यासाठी लागणार आहे, कारण की मुलांच्या परीक्षा पण असतात, त्यामुळे हा सगळा कर्मचारी वर्ग तिकडे जुळवून आणणं वगैरे ह्याच्याही सगळ्या ज्याला आपण म्हणतो योजना ती करावी लागणार आहे. कारण की पुढे सुद्धा जानेवारीच्या पुढे सुद्धा ही निवडणूक नेली जाऊ शकत नाही, कारण की काही जण प्रेक्षक आपल्या कमेंट बॉक्समध्ये म्हणतात की मार्च एप्रिल पर्यंत जातील, पण ते शक्य होणार नाही, कारण त्यावेळेला परीक्षा असतात, दहावीच्या बारावीच्या परीक्षा असतात, जे शिक्षक वर्ग आहे किंवा तो सगळा स्टाफ जो आहे तो त्याच्यामध्ये अडकलेला असतो पूर्णपणे, त्यामुळे हा सगळा स्टाफ इकडे वर्ग करणं शक्य होणार नाही. आणि म्हणून इथे कोर्टाने जी आहे ती जानेवारी एकतीस ही अंतिम मुदत दिलेली आहे, ही शेवटची तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेलं आहे की पुढे त्यांनी म्हटलेलं आहे no further extension shall be granted, यापुढे आम्ही तुम्हाला कुठलीही मुदतवाढ देणार नाही. Delimitation exercise shall not be ground to defer elections since the school board exams will take place in March twenty twenty six. हाच मुद्दा आहे जो आता मी सांगितला. कोर्टाने म्हटलेलं आहे की डिलिमिटेशन जे आहे हे कारण असू शकत नाही एखाद्या निवडणूक पुढे ढकलण्यासाठीचं कारण, आणि आम्ही ही मुदतवाढ तुम्हाला देऊ सुद्धा शकत नाही, कारण की दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यामध्ये शालेय परीक्षा ज्या असतात त्या सुरू होणार आहेत, म्हणजे आपलं शिक्षण जे आहे त्यांच्या परीक्षा ज्या आहेत त्याला सुरुवात होणार आहे. We reject this ground for postponement of election. त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या जी कारणं पुढे करत आहात ज्याच्यासाठी तुम्हाला निवडणूक पुढे ढकलायची आहे ते आम्ही फेटाळून लावत आहोत, हेही कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि immediately deploy requisite staff to perform duties of returning officers and other assisting staff as may be required, हे सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला इमिजिएटली तो स्टाफ तिकडे जुळवून आणावा लागणार आहे. मग ते रिटर्निंग ऑफिसर्स म्हणजे निवडणूक अधिकारी म्हणून लागणारा स्टाफ किंवा इतर निवडणूक सगळी प्रक्रिया पार पाडण्यासाठीचा कर्मचारी जो आहे तो त्याचं काम जे आहे ते सुद्धा इमिजिएटली झालं पाहिजे, तात्काळ स्वरूपात झालं पाहिजे, असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे ते म्हणजे की we are informed that various petitions have been filed before different benches of Bombay High Court. Mumbai उच्च न्यायालयामध्ये सुद्धा याच निवडणुकांच्या अनुषंगाने अनेक याचिका गेलेल्या आहेत, हेही आमच्या लक्षात आणून देण्यात आलेलं आहे. त्याच्यावर ते म्हणतायत की त्याच्या या कुठल्या कुठल्या याचिका आहेत तर त्याच्यामध्ये रेझिंग इलेक्शन रिलेटेड इश्यूज म्हणजे निवडणूक प्रक्रियेसंदर्भातच एकंदरीत जे आक्षेप घेतले जात आहेत त्या संदर्भातल्या याचिका आहेत. डिलिमिटेशन जे झालेलं आहे त्याबद्दल म्हणजे ज्यांचं झालेलं आहे पूर्ण त्याच्याबद्दल सुद्धा आक्षेप घेणाऱ्या काही याचिका आहेत. तसंच वॉर्ड्सचं जे रिझर्वेशन त्याचे जे आरक्षण सोडती निघालेल्या आहेत, त्याबद्दलचे आक्षेप सुद्धा घेण्यात आलेले आहेत. तर याबद्दलच्या वेगवेगळ्या याचिका ज्या आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेल्या आहेत. याबद्दल सुद्धा कोर्टाने सांगितलेलं आहे की state may seek state or maybe uh, state election commission may seek clubbing of all petitions before one bench and such prayer may be sympathetically considered by Chief Justice. म्हणजे हे एक प्रकारे सर्वोच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं असं सुचवत आहे आणि त्यासाठी राज्य सरकार किंवा राज्य सरकारच्या वतीने कोणीतरी किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने कोणीतरी ही मुख्य न्यायमूर्तींच्या लक्षात आणून द्यावी ही बाब की ह्या सगळ्या पिटिशन्स ज्या आहेत, या सगळ्या याचिका ज्या आहेत त्या क्लब करा, म्हणजे एकाच याचिकेअंतर्गत या सगळ्या याचिका तुम्ही घ्या आणि त्याची एकदा सुनावणी होऊन जाऊ दे आणि सिम्पथेटिकली म्हणजे त्याच्याकडे सुद्धा काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे, त्याच्याकडेही तितक्याच संवेदनशीलतेने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की या निवडणूक प्रक्रिया, डिलिमिटेशन, आरक्षणासंदर्भातल्या याचिका करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्या अशा पटकन त्याच्याबद्दल निकाल लावा असं कोर्ट सुचवत नाहीये, पण त्याच्याबद्दल सुद्धा त्या सगळ्या याचिका एकाच छत्रीत खाली घेऊन त्याच्याबद्दलची सुनावणी मुख्य न्यायमूर्तींनी घ्यावी एक प्रकारे असं सुद्धा कोर्टाकडनं सुचवण्यात आलेलं आहे.
यातली आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्याच्याबद्दलची तक्रार ही राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे ती म्हणजे की त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ, मनुष्यबळ नाही.